अण्णांचा शेतमळा annapansarefarmमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मंडळी, आज आपल्या तुतीला आहे ना, तुतीला, वालाला आणि गवारीला पाणी देतो खाली. बघा, जागजागी तुती आहे ना, मस्त फुटली हो. काही काही खूप जोर छान फुटली हो. है ना. वाल पण खाली वालाला आणि गवारीला पाणी सोडलंय. वाल कसे लाईनमध्ये दिसतात बघितलं. आता यात गवत काढावं लागेल, है ना. या गव्हाच्या वाफ्यामधून पाणी येते मस्तपैकी गवारीला, है ना. हे सर्व काढून घ्यावं लागेल गवत. चला, शेळ्यांना खायला होईल ना. एक दिवस जाईल पुरा याच्यात. गवारी मस्त आली हो, गवारी मस्त आली. वाल पण, घेवडा वाल पण मस्त आता लाकडावरती चढायला लागलेला आहे बघा, है ना. गवारी बघा, लिंबाचा पालाची गळती होती ना या महिन्यात, त्याला नवीन पालवी फुटणार. मकाला दिलं त्या दिवशी पाणी. याला वरती लावायला पाहिजे. पापडी वाल बघा किती मस्त आलेत ना. तर मंडळी नमस्कार, जय जय राम कृष्ण हरी.